अहिल्यानगर जिल्ह्यात मागच्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं धुमाकूळ घातलाय. मंगळवारी कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे रस्त्याला तलावांचं स्वरूप आलं होतं. शहरातील अनेक घरांमध्ये पाणी शिरलं होतं. तसेच काही रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक बंद करण्यात आली होती. नगर तालुक्यात मंगळवारी पावसाने कहर केला. चास, अकोळनेर, सारोळा कासार, भोरवाडी, खडकी, बाबुडबेंद, वाळकी परिसरात मान्सूनपूर्व पावसानं हाहाकार केलाय. गेल्या 50 वर्षात वाळुंबा नदीला सर्वात मोठा पूर आला. पुराच्या पाण्यानं रौद्ररूप धारण केलं होतं. पुराच्या पाण्यात खडकी येथील 8 ते 10 नागरिक अडकले होते. याची माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापनानं घटनास्थळाकडे धाव घेतली. पुराच्या पाण्यात नागरिक अडकल्याचं माहिती मिळताच अनेकांनी पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांच्या मदतीसाठी प्रयत्न केले. अखेर पुरात अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढण्यात यश आलंय. चास कामरगाव परिसरात पावसानं तुफान बॅटिंग केल्यानं पूर्वा व वाळुंबा नदीला पूर आलाय. पुराचं पाणी अक्षरशः नागरिकांच्या घरात शिरलं. खडकी येथील नागरिक पुराच्या वेढ्यात सापडल्याचं नागरिकांनी खासदार निलेश लंके व आमदार काशिनाथ दाते यांना माहिती दिली. खासदार लंके व आमदार दाते यांनी तातडीनं आपत्ती व्यवस्थापन विभागाला माहिती देत मदत पोहोचवण्याच्या सूचना दिल्या. तसेच जिल्हा परिषद सदस्य संदेश कार्ले यांनीही खडकीच्या दिशेनं धाव घेत प्रशासनाशी संपर्क केला. आपत्ती व्यवस्थापनाला माहिती देत आमदार काशिनाथ दाते यांनी खडकीकडे धाव घेतली आणि मदत मिळवून देण्याचा प्रयत्न केला. दरम्यान खडकी येथील ग्रामस्थांनी त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु पुराचं पाणी जास्त असल्यानं पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिक अपयशी ठरत होते. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
मारणार ते घाबरले बरं काय. किती साहेबाचे लेडी रिंग आहे. शहाजी त्यांचं सर्व वाहून चाललो होतो. ते तिघ पाच जण वाचले ना ती.
अरे ते उलट माहिती का?
हा, रड नका, रड नका तुम्ही,
अरे रडून काय होत असतं काय? रडून काय, हा? रडून काय होणार तेव्हा आता? हं?
रड नका, रड नका तुम्ही आई.
रडून काय नाही होणार.
पूर कस काय आला होता?
पूर आम्ही घरात होतो आणि एकाएकीच पाणी आलं, आम्हाला सरकता सुद्धा नाही आलं.
हा हा,
बदा बदा घरात शिरलं पाणी, आम्ही पोरं घेऊन बाहेर पळालो.
बाकीचं काय नुकसान काय काय झालंय?
सारे दाणे बिणे सारे भिजलेत, काही ड्रम वाहून गेले, बादल्या वाहून गेल्यात,
हा,
एवढं झालं. हा, ड्रम वाहून गेले समजा, म्हणजे दाणे डुणे वळई वाहून गेली, कुट्टीच्या बॅगी वाहून गेल्या चार,
आता गाया वाचल्या का?
गाय वाचल्या.
शाळा उचलून तुझ्या तिकडे.